आ रे बोली रे बोली हे को काय रे मग मग काय ची हा कार्यक्रम काय चाललेला अरे नमस्कार या म्हणते थी का मला अरे भाऊ तुझ्याच मराठी मातीमध्ये कन्माला संस्काराचं फूल आहे भांडून म्हणते अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्या प्ररक्षण मध्ये देण्यात काय नाय पण मी काय म्हणते की नाही तुझं ऐकून घेतलं नाही इकडच्या सगळ्यांना बुरगुंडायचं बुरगुंडा म्हणजे तुला काय व्हायचं अरे भाऊ दुर्गुंडा म्हणजे नाही अरे बाबा कुरकुंडा म्हणजे आमच्या बाचमध्ये कमकुंडा आहे स्वतःचा आहे ज्ञान ज्ञान धाव

मी म्हणत नाही आहे माझा कुंकूला परंतु कुंकू लावण्याच्या बाजी माझ्या काहीतरी शास्त्रीय कारण कुठं लावलं जाते कुंकू कुंकू कपाळावर लावले जाते अरे भाऊ कपाळावरच लावलं जाते परंतु आज्ञी आणि आहे ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहते कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असते आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं हृदयाचं काम ते कुंकू करते म्हणून म्हणता कपाळावर ला कारण कुंकू ही चिंचोकाने हळदीपासून बनलेला असतंय एखाद्या इंचू लावणारे भाऊ त्या चिंचोका उघडून लावून दा

पुरुषांनी वाजवायला सुरुवात केली शेंडी होत शेंडी शेंडी म्हणजे हे भाऊ शेंडी म्हणजे लांब केसणार अरे बाबा शेंडी म्हणजे माणसाच्या मेंदुरूपी टी व्ही मध्ये सद प्रक्षेपण करणारा आहेत ना आता ते ऐन राहिलं नाही आता आहे बाबा आणि विशेष म्हणजे पुरुषांच्या डोक्यामध्ये फक्त एकच चॅनल चालतंय कोणतं ओनली मुंबई दूरदर्शन म्हणजे पुरुषाला एकत्र की नाही महिनाभर ड्युटी करणे आणि महिन्याचा पगार एका तारखेला घरामध्ये केला कारण ते आणलेल्या पगाराचं जीवनभराच व्यवस्थापन आमच्या याला करावं लागते आणि ते व्यवस्थापन करताना घराचं घर पण राहताना मला सांग आहे तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकारचे चॅनल आहे मुलांचं शिक्षण आहे मुलींच शिक्षण आहे सासऱ्याची सेवा आहे घरामध्ये असले तर हे सगळे चॅनल तुझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित रित्या प्रक्षेपित होण्यासाठी तुझ्या डोक्यावर हा जो केसांचा आंबा आहे ना काही हा डीशँीना डिश अँटीने जर ब्युटी पार्लर मध्ये जाऊन तू कमी केल्या तर तुझ्या नेंदुरुपी डिव्हीच्या पडल्यावर मुंग्या नाही आहे ना ोदळीचा वाच येत अरे भाऊ हे पोतडी नाही अरे ही पृथ्वी आहे हे रंगीत रंगीत तुकडे अनेक प्रकारचे देश आहे पण ही पृथ्वी आहे मला नको समजू हे तुम्ही आणि जे आजकालचं मानव ते मी आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या उद्याच भवितव्य हे आहे अरे बाबा माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी पृथ्वीवर पूर्वीच्या काही डोंगर होते नद्या होत्या पशु होते पक्षी होते प्राणी होते पण माणसानं स्वतःच्या सुखासाठी या पृथ्वीला सगळं सगळं बर्बाद करून टाकले ती बर्बादी म्हणजेच माणसाची बर्बादी आहे म्हणून

Thank <inaudible> you.